मेकिंग नोंदविणाऱ्या महिला व तरुणींना सोन्याची नथ जिंकण्याची सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र राज्य मुख्य सचिव प्रकाश तांबडे यांनी आयोजित केलेल्या महिला व तरुणीसाठी नथ मेकिंग कार्यशाळेमध्ये नाव नोंदविणाऱ्या महिला तरुणींना लकी ड्रॉच्या माध्यमातून सोन्याची नथ जिंकण्याची सुवर्णसंधी. याबाबत रेड न्यूज चॅनल जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, अहमदनगर केडगाव परिसरातील सर्व महिला भगिनी तरुणीकरिता मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या वतीने मुख्य सचिव प्रकाश तांबडे यांनी नथ मेकिंग कार्यशाळेचे आयोजन केले आहे. या या कार्यशाळेमध्ये पहिल्या पन्नास नाव नोंदविणाऱ्या महिला तरुणीपैकी लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे व या लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना सोन्याची नथ प्राप्त होणार आहे. याबाबत केडगाव येथील सृष्टी मेकअप स्टुडिओच्या मुख्य संचालिका व प्रख्यात मेकअप आर्टिस्ट मंगला गायकवाड महिला व तरुणींना आवाहन करीत आहेत.
नमस्ते, मी निर्मला गायकवाड. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर क्लासेस केले असतील, पण तुम्हाला अ, अशा क्लासेसवरती अशी ऑफर कुणीच टाकलेली नसेल जशी सरांनी आत्ता टाकलेली आहे. ज्या महिलांचे फर्स्ट पन्नास महिलांचे जे ॲडमिशन होतील नथ मेकिंगसाठी, महाराष्ट्रीयन नथ मेकिंग वर्कशॉपसाठी, तर त्यांचा आपण एक लकी ड्रॉ काढणार आहे आणि त्यांना सोन्याची नथ भेटणार आहे. सोन्याची नथ म्हणजे खूप मोठी अशी एक अ, त्यांनी ऑफर ठेवलेली आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही ही ऑपॉर्च्युनिटी किंवा ही संधी अजिबात सोडू नका आणि लगेचच नथ मेकिंगसाठी ॲडमिशन घ्या, कारण सोन्याची नथ आहे पहिल्या पन्नास ॲडमिशनसाठी आणि आणखीनही ते पुढच्या ॲडमिशनसाठी वेगवेगळ्या ऑफर टाकणार आहेत. तर तुम्ही आ, ही संधी अजिबात सोडू नका आणि नथ मेकिंगसाठी लगेचच ॲडमिशन घ्या.